थोर क्रांतिकारक भगतसिंग यांचं स्मारक उभारावं या मागणीसाठी आमरण उपोषण. परभणी जिल्ह्याच्या पूर्णा तालुक्यातील सोन्ना येथील गोविंद ज्ञानोजी कदम यांनी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपासून थोर क्रांतिकारक भगतसिंग यांचं परभणी जिल्ह्यामध्ये स्मारक उभारण्यात यावं या मागणीसाठी गावातील मंदिर परिसरात मागील तीन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलं आहे.
याचं कारण एकमेव असं आहे की भारत भाग्यविता भारत भाग्यविधाता क्रांतिकारी भगतसिंग यांचे स्मारक कुठेही दिसत नाही. स्मारक झाले पाहिजे, जयंती थाटा झाली पाहिजे आणि एक वाचनालय त्यांचं नाव अनावरण अनावरण केले पाहिजे. ते काय म्हणतात, जरी झाली असेल मला फाशी, मी तुम्हाला ठेवलं नाही उपाशी, सर्वांना केलं भारतभूमीचा रहिवासी. भारत भाग्यविधाता क्रांतिकारी भगतसिंग यांचे भव्यदिव्य असे स्मारक उभारावे अशी प्रार्थना करतो. आणि हे तीन दिवस झालं अन्न नाही आणि पाणी नाही असं हे आमर उपोषण चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये शासनानं याची दखल घ्यावं अशी मी प्रार्थना करतो. भारत माता की जय हो. कारण ही खेड्यामधून, प्रत्येक खेड्यामधून ही ज्योत अशी चालू राहावं म्हणून पहिलं माझं गाव आणि माझं गाव कशामुळं माझी ही जन्मभूमी आहे, ज्यांनी मला रहिवासी केलं इथं, माझ्या रहिवासी, माझी मातृभूमी, माझं गाव इथून सुरुवात करण्याचे कारण एक कारण गल्ली ते दिल्ली हे विचार केले पाहिजे म्हणून सुरुवात माझ्या मी गावापासून सुरुवात केली. फार येणाऱ्या काळामध्ये दिल्ली लाल किल्ल्यापरी सुद्धा माझं हे अमर उपोषण मला न्याय जरी तर नाही मिळाला तर येणाऱ्या काळामध्ये मी दिल्ली इथं जंतर मंतर लाल महाल तिथं सुद्धा मी करणार आहे. ही शासनानं दखल घ्यावी अशी मी प्रार्थना करतो. आता डॉक्टर साहेब याले डॉक्टर साहेब याले तर पोलीस प्रशासन आहे, मला तेवढं पाहिजे तसं नाही खास कसं, कारण का आता मी तीन दिवसाला खरंच अन्न पाणी घेतलेलं नाही. काल माझी छाती दुखू लागली आणि भविष्यात दुखल हे मला काही कळत नाही, दुखल ना दुखल. तर माझं म्हणणं एक आहे, जसं पोलीस प्रशासनाचा माणूस रात्रभर आहे इथं, तसं आरोग्य विभागाचा कर्मचारी सुद्धा इथं राहायला पाहिजे. कारण सुख हे सांगता येत आहे, दुःख सांगता येत नाही. कारण असं झालं तसं झालं सुख कोणी सांगू शकतंय, कारण येणाऱ्या काळात दुःख मला सांगलं इथं कोणीच नाही, मी एकलाच आहे. तर काही कमी रमी जर झालं तर शासन जबाबदार राहील. संदेश एकच, ब्रिटिशाचे अन्यायाचे अत्याचाराचे दिवस आठवले, ब्रिटिशाचे अन्यायाचे अत्याचाराचे दिवस आठवले. वयाच्या बाराव्या वर्षी मातोश्री विद्यावतीनं भारत भाग्य विधाता भगतसिंग, क्रांतिकारी भगतसिंग यांना भारत भूमीची सेवा करण्यासाठी पाठवले. आजच्या पु- पुढाऱ्यानं फक्त इजियाच्या डोळ्यात अश्रू साठवले. भारत माता म्हणतात, माझ्यासाठी तू भोगलीस जेल, तुझं रक्त मला दिलं आणि मला स्वतंत्र केलं. भग भारत भाग्य विधाता भगतसिंग असं म्हणतात. हीच माझी आहे माता, ब्रिटिशांनो तुम्ही इथून कधी जाता? ब्रिटिश गेले पळून, फायले नाही पुन्हा वळून. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर ब्रिटिशाचा युनिजॅक काढून मोठी आनंदाने तिरंगा फडकून भारताची ओळख जगात दाखवली. भाग्यहिता भाग्यविधाता भारत भाग्यविधाता भगतसिंग यांचे स्मारक भव्य असे झाले पाहिजे अशी माझी भूमिका आहे. आणि हे जे उपोषण आहे, हे उपोषण क्रांतिकारी भगतसिंग यांचं स्मारक जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये एक स्मारक, एक तर अंत्यविधी नाही तर स्मारक निधी, स्मारकाला निधी नाही तर माझी अंत्यविधी, हे एकच वाक्य राहील शेवटपर्यंत, याच्यात बदल बिलकुल होणार नाही.